अंगणवाडी सेविकाताईंनो, तुमच्यासाठी महत्त्वाची न्यूज. अंगणवाडी सेविकांसाठी अदिती तटकरेंची मोठी घोषणा. दर महिन्याला मिळणार इतका प्रोत्साहन भत्ता. अंगणवाडी ताईंनो, तुम्हाला नवीन जी आरनुसार प्रोत्साहन भत्ता लागू झालेला होता, परंतु तुमच्यापर्यंत तो पोहोचलेला नसेल. कोणाकोणाला हा प्रोत्साहन भत्ता कोणत्या जिल्ह्यात मिळाला हे कमेंटमध्ये टाकायला विसरू नका. तर आता हा प्रोत्साहन भत्ता तुम्हाला मिळण्यासाठी काही निकष लगेचच्या मीटिंगमध्ये ठरवण्यात आलेले आहे. या निकषानुसारच तुम्हाला प्रोत्साहन भत्ता मिळेल. तर ते निकष कोणते हे आपण या व्हिडिओमध्ये पाहूया, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका आणि त्यानुसार तुम्ही काम करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला हा दोन हजार रुपये प्रोत्साहन भत्ता मिळेल. तर अंगणवाडी ताईंनो, खरं तर प्रोत्साहन भत्ता मानधनी पदाला नकोच आहे, कारण आशांचं प्रोत्साहनपर पद असल्यामुळे आशांना प्रोत्साहन भत्ता मिळतो, परंतु अंगणवाडी ताईंना मानधनी पद असूनही प्रोत्साहन भत्ता कसा काय, हा एक मोठा प्रश्न आहे. कारण जेव्हा अंगणवाडी ताईंच्या मागण्या मंजूर झाल्या तेव्हा मीडियासमोर स्वतः महिला व बालविकास मंत्री यांनी पंधरा हजार रुपये मानधन अंगणवाडी ताईंना मिळणार असं सांगितलेलं होतं. पण आता हा मध्येच प्रोत्साहन भत्त्याचा उपाय कुठून आला हे काही कळत नाही. दिनांक अठ्ठावीसला नुकत्याच झालेल्या बैठकीमध्ये महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये कुपोषण कमी करण्याचे निकष पूर्ण करणाऱ्या अंगणवाडी केंद्रांना हा प्रोत्साहन भत्ता मिळणार असं सांगितलं गेलं. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी मोठी घोषणा केली. एकात्मिक बालविकास सेवा योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी आणि बालकांचे कुपोषण दूर करण्यासाठी अंगणवाड्यांचे गुणवत्तानुसार मूल्यमापन करण्यात येणार असून त्यानुसार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दर महिन्याला प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. तटकरे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या बैठकीत या निर्णयाची माहिती देण्यात आली. या बैठकीस विभागीय सचिव उपायुक्त संगीता लोंढे आणि अन्य अधिकारी उपस्थित होते. अंगणवाडी केंद्रांनी पूर्ण केलेल्या निकषानुसार चौदाशे रुपये ते दोन हजार रुपयापर्यंत प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. पाहूया निकषांची यादी. घरपोच आहार, वृद्धी संनियंत्रण क्षमता वजन घेणे आणि ग्रेडेशन काढणे, पूर्वशालेय शिक्षण, गरम ताज्या आहाराचे वितरण. घरपोच आहार म्हणजे टी एच आर बरं का, आणि गरम ताज्या आहाराचे वितरण म्हणजे जे आपण तीन ते सहा वर्षाच्या मुलांना एस सी एम देतो तो आहार.
त्याचप्रमाणे आहार आरोग्य दिवस साजरा करणे, पोषण उपचार व पुनर्वसन, खुजी व स्थूल बालकांचे प्रमाण सरासरीपेक्षा कमी असणे, याशिवाय अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस यांचा मृत्यू झाल्यास किंवा निवृत्तीनंतर त्यांच्या कुटुंबियांना एक रकमी आर्थिक सहाय्य देण्यासाठी प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशही तटकरे यांनी दिलेले आहेत. ही योजना अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या योगदानाला ओळख देणारी ठरणार असून त्यांच्या कार्यात नवचैतन्य निर्माण होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला. बैठकीमध्ये असा विश्वास व्यक्त करण्यात आला, परंतु कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य बिलकुल निर्माण होणार नाही हेही तेवढंच खरं, हो ना ताईंनो? जेव्हा अंगणवाडी कार्यकर्त्यांना भरघोस पंधरा हजार रुपये दर महिन्याला सरकार देणार तेव्हाच त्यांच्या मनात नवचैतन्य निर्माण होईल आणि सर्व अंगणवाडीचं कामकाज व्यवस्थित पार पडणार. तुमच्या कामानुसार तुम्हाला प्रोत्साहन भत्ता कसा मिळणार हे बघूया ताईंनो. अंगणवाडी केंद्राने दहापैकी सात निकष पूर्ण केल्यास चौदाशे रुपये मिळतील, सहा निकष पूर्ण केल्यास सोळाशे रुपये मिळतील, नऊ निकष पूर्ण केल्यास अठराशे रुपये मिळतील आणि दहा निकष पूर्ण केल्यास दोन हजार रुपये. याप्रमाणे प्रोत्साहन भत्ता हा सेविकांना मिळणार आहे आणि हेच निकष अंगणवाडी मदतनीसांच्या हजार रुपये प्रोत्साहन भत्त्यासाठी लागू राहील. तर ताईंनो, तुम्हाला हे निकष मान्य आहेत का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर मान्य नसेल तर व्हिडिओला भरपूर लाईक करा. या बैठकीमध्ये प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांबाबत आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुरस्कार वितरणाबाबत बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. या बैठकीमधील सर्व विषयांवर निर्णय माननीय महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे, सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, सहसचिव वीरा ठाकूर, एकात्मिक बालविकास विभागाचे उपायुक्त श्रीमती संगीता लोंढे, विभागाचे उपायुक्त राहुल मोरे, उपसचिव प्रसाद कुलकर्णी आदीसह अधिकारी उपस्थित होते. मला माहीत आहे ताईंनो, तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल, माझं म्हणणं पटलेलं असेल तर फटाफट लाईक करा, शेअर करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर Smart PreSchool Education या तुमच्या आवडत्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आनंदी राहा आणि शिकत राहा.